काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात. उपजोनिया पुढती काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात. वैकुंठे तो ऐसे नाही, वैकुंठे तो ऐसे नाही, वैकुंठे तो ऐसे नाही. कवळ काही काल्याते, कवळ काही काल्याते, कवळ काही काल्याते. एकमेका देव मुखे सुखे घालू हुंबरी. एकमेका देव मुखे सुखे घालू हुंबरी. वैकुंठे तो ऐसे नाही, कवळ काही काल्याते, कवळ काही काल्याते, कवळ काही काल्याते. तुका म्हणे वाळवंटा गर्वे नीट उत्तमा. तुका म्हणे वाळवंटा बरवे नीट उत्तमा. वैकुंठे तो ऐसे नाही, कवळ काही काल्याते, कवळ काही काल्याते, कवळ काही काल्याते. वैकुंठे तो कवळ काही काल्याते.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय। वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, एकमेका देऊ ते सुखे घालू हुंबरी. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदमीशमानंदी वल्लभम. आत्मरूप गणेशु केलिया स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण. ते वंदो चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
ऐसे दे प्रेम काही काळा, ऐसे दे प्रेम काही काळा, माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम, वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
ऐसे प्रेम काही
काळा, ऐसे देई काही.
जोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. जगद्गुरु जगदवंद्य देहू निवासी श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा प्रासादिक गाथ्यामध्ये अनेक प्रकरण आहेत. त्या प्रकरणापैकी भगवंताच्या बाललीलेचं अर्थात काल्याचं वर्णन करणारे एक प्रकरण आहे, ज्याच्यामध्ये जीवब्रह्म ऐक्याच्या साधनेला परिपूर्ण झालेले गोपाळ स्वतः परमात्म्या समवेत क्रीडा करतात आणि भूक लागल्यानंतर काल्याचा आनंद सेवन करतात. हाच काल्याचा आनंद सेवन करताना जगद्गुरु तुकोबारायांना प्राप्त झालेला आनंद पुन्हा पुन्हा जन्मोजन्मी प्राप्त व्हावा म्हणून परमात्म्याकडे घातलेलं साकडं या अभंगात पाहायला सापडत आहे. आम्ही पुन्हा पुन्हा जन्म घेऊ, पुन्हा पुन्हा काला सेवन करू. अर्थात तुकोबारायाला मोक्ष प्राप्तीची वगैरे काही गरज नाहीये. वैकुंठाधिक सुखाचा, रिद्धिसिद्धिधिक भोगाचा त्याग करून पुन्हा एकदा मनुष्य जन्माला येऊन भक्ती सुखाचा आनंद भोगून भगवान श्रीकृष्णाबरोबर केलेल्या गोपाळिक सुखाचा आनंद वारकऱ्यांसमवेत भोगायची इच्छा तुकोबाराय वर्तवतायत. आपल्या अंतःकरणामध्ये प्राप्त झालेल्या वारकरी परंपरेचा, पारमार्थिक सुखभोगाचा आणि भगवंतासोबत ऐक्य साध्य करून घेतलेल्या साधनेचाच आनंद भोगण्यासाठी जगद्गुरु तुकोबारायांची इच्छा आहे की मला पुन्हा पुन्हा जन्माला यायचं आहे. आता जन्माला येण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाच्या हातात आहे का, त्याचाही आपल्याला विचार करावा लागेल. जगद्गुरु तुकोबाराय ज्या अर्थी पुन्हा पुन्हा जन्माला येऊ असं म्हणतात, त्या अर्थी पुढला जन्म मनुष्याचाच मिळेल का काय, याची तुकोबारायाला काय शाश्वती, काय गॅरंटी आहे, याचाही आपल्याला विचार करायचा आहे. एक तत्पूर्वी एक छोटासा परिहार देणं आवश्यक वाटतं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अत्यंत आनंदानं सर्वांच्याच उपस्थितीमध्ये सर्व मराठवाडा ग्रामीण भागातून आलेले सर्व संत समुदायिक मंडळी दादांच्या आशीर्वादानं दादांच्यावरच प्रेम करणारी आणि त्यांच्याच सांगितलेल्या मार्गावर पाऊल ठेवणाऱ्या सर्व अधिष्ठानिक मंडळी, जमलेला सर्व भाविक समाज, आलेल्या सर्व माता महिला, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम उत्सवाचं आयोजन, त्याच्यामध्ये गाथाभजन असेल, प्रवचनाधिक, हरिपाठाधिक सेवा आणि याचबरोबर रात्रीचं संत वाङ्मयाची कीर्तन मालिका आणि त्या कीर्तन परंपरेचा आजचा हा काला. सप्ताह 3 दिवसाचा असो, 7 दिवसाचा असो, 11, 13, 14 अथवा एका महिन्याचा जरी असला तरी काल्याच्या कीर्तनाशिवाय त्याची पूर्णाहुती होतच नाही. वर्षाला बोलायचा योग येतो, यावर्षी बोलून जातोय. मंदिर कितीही मोठं झालं तरी कळस बसवल्याशिवाय ते पूर्ण होत नाही.
अत्यंत गाभारा देखना बनवला, मधली मूर्ती लाखो रुपयाची जरी आणून बसवली तरी छोटासा का होईना शिखरावर कळस बसवल्याशिवाय ते मंदिर जसं पूर्ण होत नाही. गंगा कितीही जोरात पळू द्या, वाहू द्या, ती समुद्राला मिळाल्याशिवाय ती जशी शांत होत नाही. अलंकार कितीही महागाचा आणि किती तोळ्याचा असला तरी सोळावी चकाकी त्याला दिल्याशिवाय तो अलंकार बाजारात जसं विकला जात नाही, तसं उत्सवाची सांगता ही काल्याच्या कीर्तनाशिवाय पूर्ण होत नाही. असा एक सुंदर विचार आहे या संबंधातून. येरते माईक बरोबर आहे, कधी कधी ह्यालाच म्हणतात का काय असं वाटतं. ते अडखळून न राहता परमार्थ क्षेत्रात पदार्पण करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, अत्यंत गरजेचं आहे.
तेच बरं.
पारमार्थिक जीवनशैली जोपासत असताना
तेच बरं आहे.
जगद्गुरु तुकोबारायांनी याचा अनुभव घेतलाय. माईक चालू आहे, तेवढा आवाज वाढवावा,
नामदेव तेच लावा.
आवाज वाढवा. पर्यंत जाण्यासाठी साधकाने परमार्थ करावा. मग गळ्यात माळ घालायची असेल, कपाळी गंध लावायचा असेल, पंढरपूरची वारी स्वीकारायची असेल, हे साधन का करावं? आवाज कमी करू. हे साधन प्रत्यक्ष परमात्म्याचं यथार्थ दर्शन घेण्यासाठी करावं. जीवब्रह्मी ऐक्य म्हणजे काय? मीच देव आहे या अनुभवाला जोपर्यंत जात नाही तोपर्यंत द्वैतापर्यंत जाणं अवघड आहे. अद्वैत परमात्म्याचं दर्शन फक्त मंदिरातच नको. दुर्दैवाने हेच आहे, आम्ही माळ घालूनही फक्त मंदिरातच शांत बसतो. चर्चा आणि नाशवंत तत्वज्ञानाची विचारसरणी पुन्हा चालू होतीच ना. हे मंदिर आहे बोलू नका असं म्हणतात, हे मंदिर आहे इथं धूम्रपान करू नका असं म्हणतात. पण ते जर मंदिराच्या बाहेर चालू असेल तर आम्ही फक्त मंदिरातच त्याला पाहिलं अशी भावना होते ना. रस्त्यावर तो का दिसत नाही? आमच्या घरातच आम्हाला तो का दिसत नाही? आम्ही फक्त मंदिरातच शांत बसत असू, मंदिरात जर हात जोडत असू आणि घरात जर तशी आमच्या अंतःकरणात इच्छाच होत नसेल तर आम्ही त्याला मंदिरातच पाहिले असं म्हणावं लागेल. हरे ये थे रे हरे ते थे रे, ज्ञानोबाराय फार गोड बोलले. हरे वाचोनी नाही रे ते, हरे आला रे हरे आला, आलाय पण राहिलाय कुठं? संत संगे ब्रह्मानंद झाला. ज्ञानोबाराय बोलतात तो इथे नाही, तो सर्वत्र आहे. आता त्याची आणि माझी भावना फार वेगळी. निवृत्तीनाथ महाराजांचा सुद्धा एक अभंग आहे, आम्ही चकोर हरिचंद्रमा. पूर्ण चंद्र म्हणजे तो आहे, तर त्या चंद्राभोवती फिरणाऱ्या चांदण्या म्हणजे आम्ही आहोत. नामदेवरायाचा सुद्धा हा अभंग आहे, तो आकाश मी भूमिका, तो लिंग मी साळुंखा, स्वय दोन्ही वगैरे वगैरे.
परमार्थ क्षेत्रात आपली अवस्था एवढी उच्चतम असायला हवी की देवालाही आमच्यासाठी यावं वाटेल. मग तिथे कीर्तनात पितांबर फेटोस्तोपर्यंत नाचत असेल तर काय त्यांचं कीर्तन असेल, उगा कल्पनाही आम्हाला करता येत नाही. औंढ्या नागनाथचं मंदिर जर फिरत असेल तर ते काय कीर्तनातली प्रमाण असतील. नामदेवराय कोणत्या पट्टीत कीर्तन करत असतील, काही इतिहास वगैरे आहे का? काळी 2, काळी 3, पांढरी 4. मंदिर फिरण्यासाठी कोणत्या प्रमाणाला किंवा कोणत्या स्वराला कीर्तन करावं लागेल, बरं किती तास करावं लागेल, कोणता अभंग घ्यावा लागेल? माझ्याही कीर्तनात मंदिर फिरावं असं वाटतं, काय करावं लागेल सांगा ना. देवही पितांबर फेटोस्तोपर्यंत माझ्या कीर्तनात नाचावा अशी मला इच्छा होतीये ना, पण नाही असं होत. याचं हेच कारण आहे की आमची कीर्तन परंपरा फक्त लौकिकातच मर्यादित आहे. लोकांनी कंटाळा करू नये, झोपू नये आणि जाताना म्हणा महाराज मस्त झालं बघा कीर्तन. हे ऐकण्यासाठी आम्ही कोणत्याही पातळीत जाऊन कीर्तन करायला तयार आहे. मग कीर्तनात न बोलणारे शब्द सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये वापरू शकतो, एवढे स्वार्थी आम्ही बनलेलो आहोत. ज्या साधनेला फक्त परमात्म्याचाच संबंध येऊ शकतो ते साधनच फक्त देव अग्रगण्य स्थितीमध्ये स्थानापन्न करून त्याला आपल्या वैकुंठाच्या अधिराज्याचा त्याग करून हित येऊन स्थिर होतं. महाराज एके ठिकाणी फार गोड वक्तव्य केलेलं आहे. कदाचित परमात्म्याचं वर्णन करत असताना शेषाचीही जीभ फाटली, तिथं संत वाङ्मय वर्णन करू शकतो. पुसू नका बाई वेदासी काही कळलेची नाही शेष शिनला, त्यालाही कंटाळा आले झाल्या द्विसहस्त्र जीवा जीवा देव काहो विटेवरी उभा उभा. पण आम्हाला कळालं म्हणे, तुम्ही कशाला तिकडे काळजी करताय. नाथराय म्हणतात तुम्ही या माझ्याकडे, मी तुम्हाला सांगतो. खाली वैकुंठ सांडोनी आला पुंडलिका लागोनी उभा राहिला अजून युगान युगे भक्ता संगे एका जनार्दनी संत शोभा शोभा देव काहो विटेवरी उभा उभा. हे.